नमस्कार मित्रांनो, पर्यावरण संरक्षण टॉपिकमध्ये आपलं स्वागत आहे. वाढदिवसाच्या एका वटवृक्षाबद्दल थोडं आज बोलणार आहे. का मित्राला त्याच्या मुलाच्या वाढदिवसाला एक वडाचे रोपटे गिफ्ट केले होते आणि त्यांनी त्या वडाचे रोपटे एवढं छान संगोपन केलं. साधारण 2 वर्ष त्यांनी कुंडीमध्ये वाढवलं. छानशी वाढ पण झाली. 5 ते 6 फुटांपर्यंत वटवृक्षासारखी त्याची वाढ झाली. आणि त्या झाडाचं आम्ही वनराज डोंगर परिसरात लागवडीसाठी भल्या मोठ्या उंचीवर तो वृक्ष लागवडीसाठी नेला. पण झालं असं की त्या दिवशी एवढा जोराचा पाऊस होता, पण निसर्ग मित्रांनी, पर्यावरणावर काम करणाऱ्या माझ्या मित्रांनी मागे न हटता ते झाड लावल्याशिवाय कोणीही बाजूला हटलं नाही, कोणीही तिथून गेलं नाही. तो दिवस मला आठवतो. आणि एवढा पाऊस आला, ते झाड लावल्यानंतर साधारण 2 तास जो पाऊस चालला तर आम्ही ओले चिंब झालो. आमचे मोबाईलसुद्धा स्विच ऑफ झाले. पाऊसच एवढा होता की तो पाऊस त्या दिवसाचा तो दिवसच विसरू शकत नाही. पण बघा, निसर्गावर काम झालं. एका वटवृक्षाचं.